नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
हे बघा, अशी आपली छान टम्म फुगलेली पोळी. आमच्याकडे पोळी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की जरूर सांगा. कोणी चपाती म्हणतं, कोणी पोळी म्हणतं, कोणी रोटी म्हणतं. ही गव्हाच्या कणकेपासून किंवा पिठापासून बनवलेली पोळी आहे. तर ही अशी मऊ लुसलुशीत आणि अशी फुगणारी कशी बनवायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आता मी एक वाटी पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ हे साधारण मी एवढी वाटी घेतले, 7 ते 8 आपल्या पोळ्या बनतील. असं मीडियम दळून आणायचं, खूप असं मैद्यासारखं एकदम चिकन किंवा खूप जाड असं बाजरीच्या पिठासारखं दळायचं नाही. चक्कीवाल्याला सांगायचं की आम्हाला मीडियम दळून दे, म्हणजे आपलं गव्हाचं पीठ. त्यात मी टाकला आहे एक छोटा चमचा मीठ आणि मी आता थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं मळून घेणार आहे. पोळी साठीचं कणिक भिजवताना लगेच असं एकदम सगळं पाणी ओतून द्यायचं नाही आणि शक्यतो भांडं असं खोलगट घ्यायचं की आपल्याला कणिक भिजवताना ते असं बाहेर पडणार नाही. हे बघा, आणि सगळं पीठ जरा जी आपली पीठ मळण्याची किंवा कणिक मळण्याची जी प्रोसेस आहे थोडी फास्ट होईल. आपण जर परातीत मळलं तर खूप दूरपर्यंत पसरतं आणि मग ते आपल्याला खूप असं जवळजवळ करायला वेळ जातो. त्यासाठी मी नेहमी अशा एका खोल कढईमध्ये किंवा छोट्या कटोरीमध्ये असं कणिक भिजवून घेत असते. हे बघा, याप्रमाणे मी असं कणिक थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेते. एकदम पाणी टाकलं की मग कधी पातळ होऊन जातं, कधी खूप घट्ट होतं. त्यामुळे आपण जसं गरजेनुसार जर पाणी टाकलं तर आपल्याला जशी मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे असं छान पीठ होतं. हे बघा, असं मस्त छान भिजवलं आहे. साधारण आपल्याला हे कणिक भिजवायचं असतं तर आपण सुरुवातीला स्वयंपाकाच्या सुरुवातीलाच आपण पोळ्यांचं पीठ मळायला घ्यायचं, म्हणजे ते साधारण आपल्याला मळण्यासाठी 5 मिनटं लागतात. पण त्यानंतरची जी पुढची स्टेप आहे ती तुम्हाला मी सांगणार आहे. आता आपण थोडंसं आता आपल्या हाताला जे पीठ चिटकलं आहे ते पण वाया जाऊ द्यायचं नाही. त्याच्यासाठी काय करायचं, सुका पीठ घ्यायचं, त्याने हे सगळं पीठ काढून टाकायचं आणि पुन्हा हे सगळं छान एकत्र करून मळून घ्यायचं. हे बघा, आपल्या कढईलासुद्धा काहीच लागलं नाही आहे. सगळं पीठ आपण एकत्र करून घेतलं आहे. जो पिठाचा गोळा असतो त्यातच सगळं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, आपल्याला आता थोडंसं कडक वाटतंय. आता आपण यात थोडंसं तेल घालणार. मी आता थोडंसं तेल घातलं आहे आणि आता पुन्हा तेल लावून थोडं मळून घेणार. तेल लावून पुन्हा छान असं मळून घेणार. आपण जेवढं चांगलं पीठ मळणार तेवढी आपली पोळी खुसखुशीत, मऊ आणि फुगलेली बनेल आणि जर दिवसभर जरी जशीच ठेवली तरी ती राहणार.
हे बघा, अजून आपण छान जोर देऊन देऊन पीठ मळलं आहे. आता मस्त आपल्याला दिसतं आहे. आता आपण काय करायचं, एक वाटी घ्यायची, म्हणजे जेवढं पिठाची साईज असेल त्याप्रमाणे, आणि ही वाटी आपण साधारण 15 ते 20 मिनटं हे पीठ भिजवून घेणार. 15 ते 20 मिनटं झाले आहे. आता बघूया आपण पीठ कसं झालं. हे बघा, अगदी त्याच्यापेक्षाही मऊ झालं, कारण जे आपण मीठ टाकलेलं असतं, पाणी टाकलेलं असतं, त्यामुळे छान असं पाणी सुटतं आणि त्याचबरोबर हे जे पीठ कणकेचे पार्टिकल्स किंवा मग कण म्हणून ते छान फुगून येतात आणि त्याला जो असा हलकेपणा येतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेस पीठ पोळ्या करण्याआधी पीठ भिजूनच घ्यायचं. ही स्टेप तुम्ही कधीच विसरू नका. तुम्ही अगदी नवीन जरी असाल आणि तुम्हाला छान पीठ मळता येत नसेल तर तुम्हाला जसं येतं त्याप्रमाणे मळून ठेवा आणि मात्र तुम्ही हे भिजून 10 मिनटं झाकण ठेवून भिजवा, तसंच ठेवू नका. तसंच ठेवलं तर त्यातलं मॉइश्चर उडून जाईल आणि आणखी कोरडं होईल ते. तर ही झाकण ठेवणं ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. आता मी तेल लावण्याचे आपल्याला पोळ्या करायच्या आहेत, त्याचे एकसारखे गोळे करून घेते. साधारण या एवढ्या कणकेच्या गोळ्यामध्ये साधारण 7 ते 8 पोळ्या होतील, तर मी त्याप्रमाणे गोळे करून घेते. आता तुम्हाला कोणत्या साईजच्या पोळ्या लागतात त्याप्रमाणे तुम्ही गोळे करून घ्या आणि समजा गोळे नाही केले तरी तुम्ही प्रत्येक वेळा पोळी करण्याच्या आधी करू शकता. गोळे करण्याचा हा फायदा आहे की तुम्हाला जेव्हा तुम्ही तुमची गॅस चालू असतो, तवा गरम होत असतो, तेव्हा तुम्हाला मधून मधून गॅस कमी जास्त करावा लागत नाही. म्हणजे फटाफट फटाफट आपल्या साधारण आपल्याला 8 पोळ्या करायच्या आहेत, ते 8 ते 10 मिनटाच्या आत एवढ्या 7 ते 8 पोळ्या होऊन जातात. कारण आपण इकडे गॅसची फ्लेम एकसारखीच ठेवणार आहोत. कोणी कोणी सांगतं कमी करा, मंद करा, वाढवा, तर माझं तसं नाही आहे. मी काय करते, फ्लेम अशी मीडियम आहे तर मीडियमच ठेवते आणि अशी पटापट पटापट हे बघा पोळ्या लाटून घेते आणि भाजून घेते. आता मी असं चाडं करून घेणार आहे. पोळी छोटी लाटून घ्यायची एक गोळा घेऊन आणि मग त्याचे फोल्ड करायचे, 2 फोल्ड करायचे, 2 वेळा तेल आणि पीठ लावून घेतलं. आता थोडं कणिक लावून आपण आता पुन्हा लाटून घेणार. पण पोळी लाटताना पण एक काळजी घ्यायची, पोळी खूप जोर देऊन लाटायची नाही. आपण जर आपलं कणिक जर मीडियम कन्सिस्टन्सीचं असेल तर पोळी पांढरी पण होईल, फुगणार पण आणि सॉफ्ट पण होणार. मीडियम कन्सिस्टन्सीचा कणिकमुळे आपलं काय होईल की आपल्याला एकदम हलक्या हाताने आपण पोळी लाटली तरी ही पोळी छानच लाटली जाणार ना. हलक्या हातानेच लाटायची, खूप जोर देऊन जर आपण पोळी लाटली तर ती तव्यावर फुगणार नाही भाजताना. त्यामुळे ही एक काळजी घ्यायची का ही टिप्स लक्षात ठेवायची की हलक्या हाताने एका बाजूने पोळी लाटत चालायची. हे बघा, आता आपण आपला तवा तापला की नाही बघू. तवा तापला आहे. आता आपण ही जी पोळी लाटून घेतली आहे ती तव्यावर घालून टाकणार आहोत. पोळी तव्यावर टाकली आहे. आता थोडीशी कोरडी व्हायला लागली किंवा थोडेसे असे बबल्स दिसायला लागले की आपण आता हिला उलटं करून घेणार.
हे बघा, थोडेसे बबल्स आले की आपली समजायची की एक बाजू जवळपास 25 ते 30% भाजली. तर याच्यानंतर आपण उलथून घ्यायची. त्याचबरोबर एकीकडे पोळी शिजते तर मी लगेच दुसरा पिठाचा गोळा घेऊन पुन्हा जी प्रोसेस पोळी लाटण्यासाठी आधीच्या केली होती ती करणार. तुम्ही हाताने पण पोळी उलटू शकता किंवा उलटणीने पण उलटू शकता. हे बघा किती सुंदर फुगली आहे. याप्रमाणे हे बघा, मी तुमच्यासाठी उलटणीने दाखवते, पण मी शक्यतो हातानेच उलटते, कारण खूप वर्षाची प्रॅक्टिस आहे. एकदा जर आपली प्रॅक्टिस झाली की आपल्याला पोळीचे चटके बसत नाही. आणि जर ज्या नवीन मुली किंवा नवीन सुना जेव्हा लग्न करून येतात तेव्हा त्यांना पोळीची जास्त प्रॅक्टिस नसते, तेव्हा त्या उलटणीने उलथू शकता किंवा भाजू शकता. हे बघा, छान अशी आपली पोळी भाजली आहे. आता लगेच मी ही दुसरी पोळी करायला घेते. ह्या दोन्ही प्रोसेस बरोबरच करायच्या. गॅस मीडियम ठेवला आहे, मीडियमच ठेवायचा. याप्रमाणे मी सगळ्या पोळ्या करून घेतल्या आहे आणि भाजून पण घेतलं आहे. ही दुसरी पोळी पण मी तुम्हाला भाजून दाखवते. हे बघा, अशी छान पोळीवर खूप जास्त काळे डाग पण नाही आले पाहिजे, कारण जेव्हा आपल्या ह्या ज्या पोळ्या टिफिनमध्ये जातात तेव्हा आपल्या पोळ्यांना बघणारे बाकीचे पण असतात, किंवा आपल्या मिस्टरांच्या किंवा आपल्या स्वतःच्या किंवा मुलांच्या डब्यामध्ये जातात तेव्हा बघणारे बाकीचे पण असतात. त्यामुळे आपली पोळी मस्त अशी सुबक आणि अशी सुंदर दिसली पाहिजे. हे बघा, मस्त असे छोटे छोटे स्पॉट आले तर चालतात, पण आपली पोळी जळायला नको. हे बघा, ही सुद्धा एकदम छान गुबगुबीत अशी फुगली आहे आणि ही पण पोळी छान झाली आहे. या प्रकारे ह्या दोन्ही प्रोसेस मी एकाच वेळेस करते, म्हणजे पोळी भाजताना पोळी लाटायची थांबायची गरज नाही. दोन्ही प्रोसेस एकदा केल्या की आपला टाईमही वाचतो आणि आपल्याला जर खूप घाई असेल, ऑफिसला जायचं असेल तर त्याप्रमाणे आपण आपलं पोळी करण्याची
या पद्धतीने आपण अशी दोन्ही हातावर पोळी पण अशी हे करून घेऊ शकतो, म्हणजे त्यातली हवा निघून जाते आणि अजून छान पोळी होते. पण ते कुणाला आवडतं कोणाला नाही आवडत, मला नाही आवडत, मी फक्त तुमच्यासाठी करून दाखवलं. या प्रकारे हे बघा, आपल्या अशा मस्त अशा छान पोळ्या मस्त पांढऱ्या गुबगुबीत आणि छान अशा चारही पदर वेगळे होणाऱ्या बनवून रेडी झाल्या आहे. तर या गहू कोणते आहे, तवा कोणता आहे किंवा आपण पोळपाट कोणता आहे याचा विचार न करता अशा मस्त छान अशा पोळ्या तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. नक्कीच तुम्ही कितीही नवीन असाल तर तुम्हाला अशा छानच पोळ्या येतील. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे अशाच नवनवीन आणि तुम्हाला अशा महत्त्वाच्या किंवा उपयोगी अशा व्हिडिओ मी अपलोड करेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. Thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.